नैसर्गिक आपत्तीच्या काळात कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदार असलेला मुख्याधिकारी रजेवर जातो, त्याच्या नावाने ह्याच्या नावाने बोंबल्याशिवाय पर्याय राहिला नाही. आमची घरदार वाहून गेल्यात आणि ह्यो बायका पोराच्यात जाऊन राहतो. लाज वाटली पाहिजे याला. काल कलेक्टर आला की ह्याला फिरायला वेळ आहे, आज आजारी पडतोय.
ऑफिसमध्ये कधीच बसत नाही.
फलटण शहरात काही दिवसापूर्वी नैसर्गिक आपत्तीमुळं, अतिवृष्टीमुळं पाण्याचा जो पूर आला, या पुरामध्ये अनेकांचे संसार वाहून गेले. दत्तनगर भाग, मरीमाता मंदिर परिसर, तारेघर परिसर, जाधवघर परिसर, पवारघर परिसर, त्यानंतर शनीनगर ह्या भागाला सर्वाधिक फटका बसला. यानंतर अपेक्षित काय होतं की यांना मदतीचा हात गेला पाहिजे, पण आमदारांना आणि खासदारांना याची जाणीव असल्यामुळे त्यांनी तातडीने दौरा आखला आणि गेले, प्रशासनाला घेऊन गेले. कौतुक करेल तहसीलदार साहेब आणि प्रांत मॅडमचं, त्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं. आसू भागामध्ये सर्वात मोठा ज्यावेळेस फटका बसला तर सर्वात छान नियोजन तिथं केल्याची माहिती मला उपलब्ध झाली. मात्र शहरामध्ये जो नंदीबैल निखिल मोरे नावाचा येऊन बसलाय, हा मोरे म्हणजे मला इतिहासाची आठवण होती. इतिहास काळामध्ये स्वराज्यामध्ये छत्रपतींच्या पाठीत खंजीर खुपसणारा मोऱ्यांचं घर, त्याचा हा नातलग दिसतो. त्या मोऱ्यांनी, जवलेच्या मोऱ्यांनी छत्रपतींच्या पाठीत खंजीर खुपसला होता. ह्या निखिल मोरेंनी आमच्या फलटणच्या पाठीत खंजीर खुपसला. हा माझा जाहीर आरोप नाही, माझा त्यांच्यावरचा हा म्हणणंच आहे. आज एवढी मोठी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर वास्तविक पाहता प्रशासन किती अलर्ट झालं पाहिजे होतं. अतिवृष्टी घडली त्यावेळेस ह्यांनी यंत्रणा उभी केली पाहिजे होती. अशी कुठली यंत्रणा उभी केली नाही, कागदावर मात्र सगळं केले. काल कलेक्टर ह्यांचा बाप येणार म्हटल्यानंतर टिंबटिंबाला पाय लावून पळत होती, दाखवायला आम्ही सगळं केलंय. आज काय परिस्थिती हे नागरिक सांगतील. काय परिस्थिती, प्यायला पाणी नाही अजून, झोपायला जागा नाही, जेवणाची व्यवस्था नाही. आज सांगतो, आजपासनं पुढचे जेवढे दिवस त्यांची व्यवस्था लागणार आहे तेवढ्या दिवसासाठीचं राशनची व्यवस्था आज आम्ही करतोय. पण ह्यांची जबाबदारी आहे का नाही? आम्ही सगळं ह्यांच्यावर टाकत नाही. आमचं म्हणणं जेवण राहू द्या, झोपायची जागा पण राहू द्या, पण साफसफाई तर करून द्या, प्यायला पाणी तर द्या. प्यायला भरायला पाण्याला जर ह्यांच्याकडं वाहून गेलेला संसार असेल तर यंत्रणा असणार कुठनं, साठवण असणार कुठनं? नगरपालिकेच्या सिंटेक्स टाक्या पडल्यात, ठेवा ना नेऊन तिथं. का हळदी कुंकू लावून ठेवायचे तिथं, का अधिकाऱ्याच्या घरी न्यायचे आहेत?
द्या ना तिथं जनतेला, तिथं तो एक एक टाक्या ठेवा ज्या ज्या भागात झालंय. हे काही नियोजन करायला मागत नाहीत, कुणाला विचारत नाही, मेनमानी कारभार करतोय हा. लाज वाटली पाहिजे, चपलीने मारला पाहिजे ह्याला. आणि मारणार वेळ आली तर माझ्यावर गुन्हे दाखल करा. माझी जनता, माझी माणसं जर पाण्यात जाणार असतील आणि मला गप्प बसावं लागत असेल तर मी नामर्दाची अवलाद नाही. मी संघर्ष करणार. आमदार साहेबांनी यामध्ये प्रचंड मदत केली, खासदार साहेबांनी प्रचंड मदत केली, राजेगटाने सुद्धा राजेगटांनी त्यांच्या पद्धतीने प्रचंड मदत जनतेला केलेली आहे. राजकीय आरोप कोणावरच नाही, प्रशासन मात्र नालायक वागतंय. ह्या नालायकांना चपलीने झालं पाहिजे. अन्न खात्यात का गु खात्यात? तो जमदाड्या नावाचा शिवी देऊ नये आता. आया बहिणीवरनं शिव्या त्या तोंडात, राग आहे मनात. पगार पत्रकावर सह्या नसल्या तरी सह्या तो पगार काढतोय आणि जनतेचं संसद उधळले तरी लक्ष देना. तुमचे पगार काढताना सगळे नियम धाब्यावर. वसुलीमधला तो एक आहे, काय नाव त्याचं, काळे साहेब, तो वॉलमन, आणि ह्यो करतो वसुली गोळा, त्याची ऑर्डर बी नाही तिथं. आणि ही काय कामं करतात, एकाचा पंचनामा करतात, दुसऱ्याचा करत नाहीत. त्या शिंपी गल्लीमध्ये 4 भावाची घर पडली, तिघाचा केला एकाचा केलाच नाही. का असं वागताय? आम्ही कोण सांगतोय का तुम्हाला? तुम्ही जनतेला सांगा की आम्हाला असं सांगितलंय, रामराजेंनी सांगितलंय, रणजितदादांनी सांगितलंय, आमदारांनी सांगितलंय, दीपक चव्हाणांनी सांगितलंय. नाव घेऊन सांगा. ह्या प्रकरणात जो राजकारण करत असेल त्याच्या विरोधात पायात जोडाच आहे. मग तो कोण बी असू, माझा नेता असू नाही तर त्यांचा नेता असू, या प्रसंगात कुणाशी नाही, आम्ही जनतेच्या बरोबर आहे. आमचा नेता जनतेबरोबर आहे तर आम्हाला काय फिकीर करायचं कारण आहे. शहराच्या हद्दीमध्ये अतिवृष्टीच्यामुळे घडलेल्या सगळ्या गोष्टींमुळे नागरिक बेहाल झालेले असताना नगर परिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक जे प्रथम आहेत हे टिंबटिंबला पाय लावून पळून गेलेत, जनतेला वाऱ्यावर सोडून. त्याचवेळी तालुक्याची परिस्थितीमध्ये प्रांताधिकारी, तहसीलदार अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत. आमदार साहेब, खासदार साहेब, राजेगट जनतेच्या हितासाठी रस्त्यावर येऊन मदतीला उतरलेला आहे. या ठिकाणी राजकारण नाही, राजांनीही मदत केली, दादा गटानेही मदत केली. पण जर असा अधिकारी असेल पाठीत खंजीर खुपसणारा, हा जावलीच्या मोऱ्याची अवलाद आहे. जावलीच्या मोऱ्यांनी छत्रपतींच्या पाठीत खंजीर खुपसला, ह्या मोऱ्यांनी आमच्या फलटणच्या पाठीत खंजीर खुपसला आहे.
ह्याचा बंदोबस्त करावाच लागेल. या प्रकरणात सर्व नेते मंडळींना विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवा आणि ह्याला वटणीवर आणा. आपण जर आणत नसाल तर अनुप शहा लढणारा कार्यकर्ता आहे, तो जनतेसाठी लढणारच, तो कुठेही कच खाऊन माघार घेणार नाही. आज फुलांचा हार घातलाय, उद्या चपलाचा हार घालायला कमी करणार नाही. नागरिकांना पाणी नाही, राहायची सोय नाही, जेवणाची व्यवस्था नाही आणि जिथं केली होती तिथं साधं हांतरायला टाकलेलं नाही, झाडलोट केलेली नाही, दारूच्या बाटल्या सुद्धा उचललेल्या नव्हत्या. अख्खा व्हिडिओ शूट आहे. केंद्रीय पथक किंवा राज्याचं पथक ज्यावेळेस येईल हे सगळं पुराव्यानिशी देणार आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी करणारच आहे. या आपत्तीच्या काळात रजेवर जायची काय गरज आहे? असं काय घडलंय? माणसं मरतायत, तुम्ही पोराबाळात मजा करताय. अरे लाजा बाळगा माणूस आहात, थोडं तरी जनतेचा विचार करा. साहेब नाही नाही कशालाच म्हणत नाही आरोग्य विभाग, पण इतर वेळेची गोष्ट वेगळी, हा प्रसंग वेगळा आहे, आणीबाणीचा आहे. मलाही मान्य आहे तुम्ही माणसं काम करताना, पण आता आपल्याला थोडं अंग झटकून करावं लागेल. माणसं कमी पडत असतील, मुख्याधिकारी जिवंत नाही, आपला मुख्याधिकारी मेलाय, आपण प्रांतांशी बोला, उपमुख्याधिकारी आपल्या काय आहेत त्यांच्याशी बोला, माणसं वाढवून घ्या, कसं करायचं करा, पण लोकांची घरं आता 4 दिवस झाल्यात साफ करू द्या. आणि सगळ्यात वाईट काय आहे साहेब, तुमचा मुख्यालय सोडायचं नाही हे तुम्हाला आदेश आहे. किती जण मुख्यालयात असतात, किती जण फोन उचलतात? फोन बंद किती जणांचे असतात? आणि ह्याचे सेंट्रलाइज समिती तर तुमचा अतिव्यवस्थापन कक्ष पाहिजे ना, 24/7 इथे कोण ना कोण अधिकारी ड्युटी लावला पाहिजे. हे माझं काम नाही सांगणं, तुम्ही परीक्षा देऊन पास झालाय, मी तर नॉन मॅट्रिक आहे. अडाणी माणसाने सांगावं का तुम्हाला? काय झालं माहिती का, करून गेलं दाढीवाला आणि सगळं मिशीवाल्याला बघावं लागतंय. जुनी माणसांमधनं फक्त मला माळी इथे दिसते. माळी ज्यावेळेस पाऊस येत नव्हता त्यावेळेस माणसं बसवत होतो आपण इथं, पण पाऊस येत नव्हता ना. आता पाऊस आला तर आपण काहीच करायला मागना. ही वस्तुस्थिती आहे का नाही? बसवत होतो का नाही आपण माणसं पावसाळ्यात? एक फोन नंबर टोल फ्री देत होतो आपण, आपण प्रगटीकरण करत होतो त्या टोल नंबरचं. असं काय केलं का आपण? असं काय केलंय का? केलं असेल तर तो पेपर तरी दाखवा.
सर्वात पहिलं आज ह्याचा मार्ग लावा की ज्या त्या भागाचा माणूस तिथं असलाच पाहिजे. पालकर त्यांच्या घरी गेले, फोटो काढला, पण पंचनामा केलाच नाही. मेहरबानगी करून कुणाला वंचित ठेवू नका. तुमच्या खिशातल्या पगारातल्या पैशातनं त्यांना मदत येणार नाही.
राज तहसील ऑफिसला शंकर जाधव. कुठल्या एरियातले?